नमस्कार मित्रांनो, इथं आलो आहे आम्ही बासरला. बासरच्या मंदिर दर्शन करून इकडे आता आलो आहे. जेवणाची लाईन लागली इथं, जेवणाच्या लाईनीमध्ये थांबलो आहे, दर्शन घेऊन आलो आहे. आता इथं जेवणाचं आपलं मंदिराचा प्रसाद, महाप्रसाद आहे. हे बघा बघा, भरपूर लाईन लागलेली आहे इथं. लाईनीमध्ये सगळे थांबलेले आहेत. हे माझा भाऊ पाठीमागे भाऊ थांबला आहे, पाठीमागे वहिनी आहे, हे बायको. आता दर्शन ते जेवण वगैरे झालं, आता चाललो आहे आम्ही आंध्रामध्ये, तेलंगणाला, तेलंगणामध्ये चाललो आहे. हे बघा रोडमध्ये, बघा रोडाच्या मध्ये साईड साईडला बघा डोंगर केवढे केवढे मोठे मोठे डोंगर आहेत. लाईनीमध्ये सगळ्या रोडावरती ना तांदूळाचे सगळे ढिगच्या ढिगं तांदळाचे हातरलेले आहेत लाईनीमध्ये. इथे रोडावरती सगळं तांदूळ वाळू घालतात आणि इकडं सगळ्यात जास्त तांदूळ पिकते, इथं भात पिकतं सगळ्यात जास्त. हे बघा मित्रांनो, बघा कसला रोड आहे, कसले डोंगर आहेत. इथं आता पोहोचलो आहे आम्ही बडापाडला, तेलंगणामध्ये, आंध्रामध्ये. हे बघा, हे सगळे असे दुकान आहेत. साईड साईडला बघा कसे दुकान आहेत. इथं आम्ही रूम घेऊन होतो, एक दिवस इथं मुक्काम केला. हे बघा, इथं आमचा रूम आहे. हे बघा, इथं रूम घेतला होता आम्ही मुक्कामाला. एक दिवस नाही इथे मुक्काम केला नाईट. आणि दर्शन करून आता चाललो आहे दर्शन घ्यायला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आंघोळ्या वंघोळ्या केल्या सगळे, आता निघालो आहे दर्शन घ्यायला. वरती चाललो आहे, डोंगरावरती मंदिर आहे. हे मंदिरचं मेन गेट. हे माझा मामा बघा थांबला इथं, फोटो काढायची होती मामाची. चला बघा मामा बघा, सगळेजण चाललो आहे. बघा फॅमिली पुढे चालली आहे, बायको, बहीण, पोरं वगैरे सगळे चाललेत पुढं. आम्ही पाठी चाललो व्हिडिओ काढत. हे बघा वरती डोंगरावर बघा शिड्या बघा कशा वाकड्या तिकड्या शिड्या आहेत. डोंगरावरती मंदिर आहे बघा वरती, सगळ्यात वरती. बघा किती मस्त वाटते नजारा, एकदम किती सुंदर नजारा आहे एकदम. हे बघा डोंगरा साईडला बघा किती सुंदर नजारा, हिरवागार निसर्ग आहे दोन्ही साईडला. ऊन भरपूर आहे, उन्हामध्ये बापरे हालत खराब झाली, एवढं ऊन आहे इकडं, गरमी भरपूर आहे. बघा वानेरं माकडं बिकडं भरपूर आहे तिथं. त्यांच्या हातामध्ये चारा, त्यांना चारवलं ना, दिलं ना काही पण खायला हातामध्ये ते घेतात आणि खातात. हे बघा थांबले बसले ते बघा, सगळे शिडीच्या बाजूला बसलेले असतात. हे बघा इथं पण बसलेला बघा बारकं पिल्ले घेऊन.
हे बघा, इथं मामा थांबला. मामा मध्ये म्हणजे फोटो काढा. <laughs> मामाची फोटो काढून झाली. त्याला म्हणलो तुम्ही आता म्हणजे बहीण आणि भाऊ बायको थांबले तिथं, त्यांना पण म्हणलं तुम्ही पण या फोटो काढू तुमची पण. हे बघा आले बघा ते मग फोटो काढायला, त्यांचा पण फोटो काढला दोघाचा. बघा बारकी मुलगी थांबली माझी पाठीमागे. हे बघा वानर बघा किती मोठे मोठे वानर आहे ते बघा, बारके बारकी. हे बघा हे जायचं आतमधून शेड लावलेलं आहे, म्हणजे गरमीमध्ये बसायला सावलीला. असं शेड मारलेलं आहे कुठं कुठं कोण्या कोण्या ठिकाणी शेड मारलेलं आहे, म्हणजे जास्त गरमी वगैरे झाली तर बसायला. हे थांबलेत कशासाठी थांबलेत? पेप्सी घ्यायला. हे बघा पेप्सी घेतली खायला. तू नव्हताच पेप्सी खाता? <laughs> हो, मामा पेप्सी खायला आहे, मी पण पेप्सी खायला. लय गरमी होऊ लागली म्हणून पेप्सी घेतली खायला. आता चाललंय वरती खात खात. हे बघा डोंगर बघा किती मस्त डोंगर आहे, हिरवागार आहे ना. हे बघा मामू चला वरी.
मामा
हे बघा वरती अशी. हे बघा वानेर कसं बसलंय पिल्लू कोण बारकं पळाला.
काय नाही.
Voice recording. मित्रांनो वरून बघा किती नजारा खास आहे. हे बघा वरून बघा खाली किती भारी दिसतं, एकदम एकदम सुंदर दिसतंय वरच्या साईडून खाली बघ, खाली बघितले तर. आता आम्ही खालून आलोय बघा वर. बघा खाली पूर्ण शेड वगैरे दिसत आहेत. बघा डोंगर पूर्ण माळ रान आहे पूर्ण. हे माळ रानाच्या वर एकदम डोंगरावर मंदिर आहे, बडापाड महाराजाचं मंदिर आहे वरती. हे बघा साईड साईडला असा डोंगर आहे, किती मस्त वाटते, सुंदर वाटते ना. खालचा नजारा असा वाटतंय बघा.
लय दिवसानंतर आम्ही आलो इकडं. आम्ही हर वर्षी गावाला आलो की आम्ही येतो इकडं बडापाडला, असंच एक पाय बिया पडायसाठी येऊन मस्त वाटतं इकडं, चांगलं वाटतं आलं की डोंगर साईडला. आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये आहे हे मंदिर. आपल्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो इकडं नांदेडला, नांदेडच्या पुढं नायगाव.
नांदेडच्या पुढं नायगाव.
मग आम्ही आमच्या गावावरून दरवर्षी येतो तिकडे. कंदुरी होतात, मोठ्या मोठ्या कंदुरी करतात बकऱ्याच्या. इथे येऊन बकऱ्या कापतात, कंदुरी करतात, सगळ्याला जेव वगैरे घालतात. या बायको बघा हात दाखवते वरून, बायको मुलगी वर जाऊन थांबले ते लोक आम्हाला बघायला. हे बघा कशी पब्लिक बघा वरी कशी चालली. अशा शिड्या आहेत वर जाण्याकरता. खाली डोंगर बघा. हे बघा झाडी झाडी, काय डोंगर, काय मंदिर, किती सुंदर नजारा आहे बघायसाठी बघा. बघा आता आलं, जवळजवळ आलं मंदिर आता. आता इथून काय 5 मिनटं लागतील फक्त वरी जायला. हे बघा मंदिरच्या साईडचं बघा, खालचं शिड्याच्या बाजूला कसला नजारा आहे. किती लांब आलो बघा आम्ही खालून, किती लांब वाटतंय बघा, किती लांब आहे बघा.
चला आता बडेपाडला आलो. टाकून पाणी पित आहे, जेवण करीत आहे.
हे बघा लाल <laughs> वानेर बघा कसं आहे, किती मोठं वानेर आहे बघा. आलो डोंगरावरती, डोंगरावर आलो आता मंदिराजवळ. किती सुंदर नजारा आहे बघा. हे संध्याकाळ झालेली आहे.
हे बघा बायको माझी, बघा फोटो काढायला लागली बायको. हे बहीण, हे मामा, हे माझी मुलगी पुढं, सगळ्याचे फोटो काढते मी. हे बघा वानेर, सगळे वानेर.
सगळ्याच तुम्हीच केल्या. हा.
हे बघा फोटो बघा कसे काढतात. लाईनीमध्ये उभा राहून फोटो काढायला सांगितले मला, काढली फोटो यांची. हे बघा वानेर पण चाललंय पुढं पुढं पुढं. हे बघा डोंगर लय मस्त आहे, एकदम सुंदर आहे, बघायसारखं आहे. आपण कधी पण इकडं गावाला आलं आपल्या महाराष्ट्रामध्ये बडापाडला बोलायचं, बडापाड विचारायचं, कोणी पण सांगेल बडापाड. तेलंगणामध्ये एकदम बघायसारखं आहे मंदिर. वानेरं भरपूर आहे तिकडं. हे बघा लहान पिल्लू बघा वानेराचं कसं बसलं चिटकून धरून त्याला. आतमध्ये एक लहान पिल्लू आहे, बाहेर पण एक बसलेला आहे. हे बघा खाली नजारा. हे आलं म्हणजे चाललं वरी आता. हे बघा आलं मंदिराचं गेट, मेन गेट. असे बाजूला सगळं झोपडे बांधून लोक राहतात इकडं. हे बघा वानेर कसं बसलं बघा. हे आलं मेन गेट मंदिराचं. मंदिराची कमान आहे मेन. हे बघा फॅमिली पुढे चालले. हे बघा फोटो काढतोय ते मस्त. पण आम्ही सकाळी सकाळी चाललोय मित्रांनो. सकाळी उठून आम्ही 8 वाजता वर निघालोय. आम्हाला उतरायला 11 वाजले खाली यायला. हे बघा हे असं छोटंसं हौद केलेलं आहे वानरासाठी, लोकांना पाणी प्यायला. ते लोक इथे येऊन पाणी पितात, त्यांच्यासाठी केलं आहे चांगलं आहे सुविधा पाणी प्यायसाठी.
पक्षासाठी केलं आहे. हे मंदिरचा परिसर आहे सगळा. हे बघा, हे वानेर कसे बसलेत बघा वानेर. आज काय गर्दी नव्हती एवढी, आम्ही संडेच्या दिवशी गेलो तर म्हणून गर्दी कमी होती. हे बघा फॅमिली चालली पुढं पुढं. हे बघा, हे बडापाडचं मंदिर आहे. इथं वरती काही पण घ्यायचं वस्तू असेल, पाणी म्हणा, थंडा म्हणा, काही पण म्हणा वस्तू वरती वरती आलं आणि घ्यायचं असेल तर भरपूर महाग आहे. हे बघा, हे असं घोडा आहे, इथं घोडाची मूर्ती आहे, तिथं जाऊन फोटो काढले आम्ही घोडाच्या मूर्तीपाशी. हे बघा, असे देवाचा आहे घोडा, हे पण सैला बडापाडचा घोडा आहे.
देव म्हणा क्यो.
हे बघा, असे सगळ्या दोऱ्या बांधलेल्या आहेत ताराला, जाळीला.
देव देव.
हे का असं जायचं आतमध्ये. हे बघा, हे देव आहे. हे बघा, इथून आतमध्ये जायसाठी आतमध्ये मंदिर आहे बडापाडचं. मामा थांबला इथे फोटो काढ म्हणून. मामामध्ये माझे पण फोटो काढा म्हणून मामाचे पण फोटो काढले इथं.
नाही तर डोक्यावर तुझं मी पळपळ जाऊन देतो. काय?
हे माझा मुलगा.
पप्पा, टीचरचा फोन आलेला.
हे बघा, हे मुलगा एक आहे माझा.
पप्पा, टीचरचा फोन आलेला, बोलत होते की रिझल्ट बघायचं. आज आज.
आतमध्ये हे बघा असं आहे जायसाठी.
दर्शन बिर्शन घेऊन झाल्यानंतर मग असं बाहेर वापस निघालो आम्ही आता खाली उतरण्यासाठी.
मला उद्या रिजीच गेलो.
हे बघा, खाली चाललो आहे आम्ही आता. हे असं इथं चिल्लरचा असा जमा करून ठेवलेलं आहे. पुरे हुमळा हुमळा असं गुपचा गुपचा जमा केलेला आहे. 10 रुपयाला एक वाटा, असे वाटे जमा करून ठेवले आहेत 8 आठण्याचे. ते वाटा आठण्याचे वाटे घ्यायचे, 10 रुपयाला एक वाटा, ते घ्यायचं आणि खाली वाटायचं लोकाला. खाली बसलेले असतात लोक, त्यांना वाटायचं. आणि ते हेच चालतं, 4 आणे, 8 आणे, 5 पैसे, 10 पैसे, हे सगळं हे चालतं द्यायला लोकाला. हे पहिल्यापासून परंपराच आहे. 4 आणे, 8 आणे, 10 पैसे, 5 पैसे, हे सगळं हेच. 1 रुपया तुम्हाला दिसणार नाही तिकडं. हे असे घ्यायचं, वाटे जमा केलेले आहेत, ते वाटे एक 10 रुपयाला एक वाटा घ्यायचा आणि खाली लोकाला वाटायचा. हे बघा असं आता खाली लोक बसलेले असतात, ते लोकांना द्यायचं.
मला मारलं.
बस ना. हे बघा खाली बघा, आम्ही खालून एवढा तर खांबून आम्ही वर आलो आहे. बघा खालचा नजारा बघा किती मस्त वाटतोय. हे बघा वानेर बघा कसं दूध पिते बघा वानेर.
ए वानर दूध पियाला म्हणा बो.
जाऊ तिथून उठ.
बस की शिकल्या.
हे बघा कसं चिटकून बसलंय. याला पाणी पाजवली मी वानेराला बाटलीमधून. आता बघा हा. हे बघा, <laughs> हे हिसकावून घेते. हे बघा.
अरे दुश्मन की लंका जला के.
हे बघा.
शांत.
वानेर बघा पाणी कसं पितं बघा.
आपल्याला 7:30 वाजता जायचं हे 7 वाजता जायचं शिबड्या.
हे माझी बायको पाजवते पाणी वानेराला.
आपल्या दोघांची बेबी.
7 वाजता जायचं आहे.
कसं पाणी पिते बघा वानेर बाटली तोंड लावून.
हे 7 वाजता जायचं आपल्याला आंघोळ करून. ए काल्या, 7 वाजता जायचं आपल्याला आंघोळ करून.
उद्या ना.
अगं आपल्या काकाला घ्यायचं जायचं, मग काका येते आंघोळ करतो, मग लगेच निघायचं, बासला जायचं. बासला जायचं आहे.
बसायला.
बासला मला लाव फुल सांगीला. ए भगवान.
मला मारायचं.
किती मस्त नजारा आहे बघा.
झालं एक दोरा. आज जेवायला आपल्याला तिकडे जायचं आहे. होय शिबड्या.
किती सुंदर आहे बघा वानेर पण बघा, किती भरपूर वानेर आहेत. फेपशी पण खातात बघा वानेर. हे बघा, फेपशी खातात, नारळ खातात, चणे खातात. तिथं चणे पण आहेत, लोक वाटतात द्यायला, तिथून चणे घ्या. चला तर मित्रांनो, बाय बाय. सपोर्ट करा चॅनलला, लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल सपोर्ट करा. असंच तुमचा सपोर्ट ठेवा.